नमस्कार बंधू भगिनींनो, juni पेन्शन लागू करा अन्यथा राज्य सरकारांचे असहकार आंदोलनाची तयारी, निवडणूक, जनगणना अशा कामांवर बहिष्कार. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा, त्यानंतरच कमेंट्स करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. नमस्कार बंधू भगिनींनो, मी Pravin Yadav स्वागत करतो तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या व्हिडिओमध्ये, चॅनलमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, येत्या एप्रिल मे महिन्यामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. या निवडणुकापूर्वीच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना juni पेन्शन योजना लागू करावी, अन्यथा राज्यातील सरकारी कर्मचारी असहकार आंदोलन करतील असा इशारा juni पेन्शन योजना महाराष्ट्र राज्य संघटनेने दिला आहे. असहकार आंदोलनामध्ये सरकारची कोणत्याही प्रकारची कामे केली जाणार नाहीत. यामध्ये चक्क निवडणुका कामकाजावरच बहिष्कार तसेच जनगणना असे राष्ट्रीय काम कर कर्मचाऱ्यांशिवाय होणे शक्य नाही. यामुळे कर्मचाऱ्यांच्या मागण्या निवडणुकापूर्वीच पूर्ण कराव्यात अशी मागणी कर्मचारी संघटनाकडून करण्यात आलेली आहे. वेळोवेळी राज्य शासनाकडून juni पेन्शन लागू करण्याचे आश्वासन दिले जाते, परंतु त्यावर कोणत्याही प्रकारचे ठोस निर्णय घेतले जात नाही. नेहमीच समितीचे गठन केले जाते व वेळ पुढे ढकलले जाते. यामध्ये कर्मचाऱ्यांची निराशा कायम राहते. यामुळे कर्मचारी यावेळी स असहकार आंदोलन करण्यात येणार आहे. याकरिता मुंबई येथे लवकरच महाराष्ट्र राज्य juni पेन्शन संघटनेचे अध्यक्ष वितेश खांडेकर यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न होणार आहे. राज्य सरकार हे juni पेन्शन निर्णय घेण्याकरिता केंद्र शासनाच्या निर्णयावर आधारित भूमिका घेत आहे. केंद्र सरकारने अद्यापपर्यंत पेन्शनबाबत भूमिका स्पष्ट केली नाही. यामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांकरिता देखील जुनी पेन्शनचा निर्णय रेंगाळत चालला आहे. जर राज्य सरकारने निवडणुकापूर्वी juni पेन्शन लागू न केल्यास या निवडणुकामध्ये राज्यातील सतरा लाख कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय juni पेन्शन लागू करणाऱ्या पक्षाला मत करणार आहेत. याकरिता Vote For Ops प्रशिक्षण पुस्तिकांचे वाटप कर्मचाऱ्यांना करण्यात येत आहे. याचाच अर्थ मित्र हो, O P एसचा जुन्या पेन्शनचा लढा हा अजून मजबूत करायचा आणि सरकारला आपण जुनी पेन्शनचा कशी लागू करता येईल याकरिता विचार करायला भाग पाडायचा आणि juni पेन्शन लागेपर्यंत हा लढा तसाच तीव्र ठेवायचा आहे. तुम्हाला काय वाटते जुन्या पेन्शनबद्दल? आपले मत कमेंट्स करून नक्की लिहा. आणि आम आमचा व्हिडिओ हा कुठल्या राज्यातून कुठल्या जिल्ह्यातून बघत आहात ते मला नक्की कळवा, आम्हाला बरं वाटेल, कारण जुन्या पेन्शनचा लढा हा एक राष्ट्रीय आंदोलन होणे गरजेचं आहे. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.